होते का भाव? मी किती वेळेस विचारले.
हा, तुम्ही भाव विचारला होता, सांगितला नाही तुम्ही.
विचार एखाद्या गरीबाकडे पैसे नसते तर तिकटाला इथं इथंच बसावं का अडकून तुमच्या इथं बघा.
चारशे रुपये तुम्ही एक प्लेट खाल्लेलं, हे ह्याचं चारशे रुपये.
असं काय असं काय आम्ही काय खाल्लं काय असं की तुम्ही एवढे भाव बिल लावलं?
काय आमची चूक झाली का तुमच्या इथे येऊन खाऊन?
मग आम्ही
काय करू का ताई? तुमचं तुमचं दोन प्लेट, त्यांचे दोन प्लेट.
अहो तिकटाला पैसे नाहीत मावशी, दोन लेकराला तिथं बसून आले मी,
मावशी, ती बरोबर तुम्ही दोनशे रुपये म्हणले ना आम्हाला
तिथं लेकराला बसून आले मी. असं करू नका उगा येण्याने. म्हणजे पाचशे रुपये द्या मावशी, त्यांना देते दोनशे रुपये.
म्हणजे द्या की आता दोनशे रुपये, तीनशे रुपये घेतले आता. चारशे रुपये तर दोनशे रुपये शंभर रुपये कमी केले.
ठेव का मावशी, तुम्ही दोनशे रुपये घ्या, असं येण्याने करू नका मावशी.
अहो तुम्ही द्या घ्यायला दादा.
ठेव का, देवाच्या दारात असं करू नका तुम्ही.
नाही, दोनशे रुपये, तीनशे रुपये घेतले आता चार प्लेटचे.
हा मावशी, ठेव का मावशी, तुमची चूक.
शंभर रुपये कमी केले मी.
आम्ही भाव विचारल्यावर तुमचं काम होतं भाव सांगायचं, का पैसे कमी होत
कसं आहे माहिती आहे का, अनेक जण वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जात असतात. कोणी देवदर्शनासाठी जातं, कोणी सहलीसाठी जातं किंवा कोणी एन्जॉय करण्यासाठी जातं. असं फिरायला जाणं अनेकांना आवडतं म्हणून बरेच जण फिरायलासुद्धा जातात. पण आता फिरायला गेल्यानंतर त्या ठिकाणी खाण्याची व्यवस्था कुठं होईल, काय होईल, कशा पद्धतीची होईल याची काळजी अनेकांना लागलेली असते. म्हणून काही जण कमी पैसे खर्च व्हावे म्हणून स्वस्तात मस्त खाण्याची व्यवस्था पाहतात. पण मात्र हे स्वस्तात मस्त जेवण किती रुपयामध्ये आहे, काय आहे याचीसुद्धा आपण विचारपूस केली पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. कारण की काही जण एखादी गोष्ट कमी किमतीची आहे, मग ते वडापाव का असाना कमी किमतीचा आहे म्हणून जेमतेम दहा वीस रुपये तीस रुपये इतकी त्याची किंमत असू शकते आणि ठराविकपणाने हे सगळीकडं सर्रासपणाने तीच किंमत असल्यामुळं अनेक जण विचारत नाहीत. पण मात्र खरंच आपण एखादी वस्तू घ्यायला जातो किंवा एखादी गोष्ट खायला जातो त्या गोष्टीचा भाव केला पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. कारण की ज्या पद्धतीनं घडलंय त्याच पद्धतीनं सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ पहा.
म्हणून आम्ही बसता सुद्धा नव्हतो इथं. तुम्हीच या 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 म्हणला का नाही?
अहो शंभर नंबरला फोन लावा आणि पोलीसला बोलवून घ्या ना आता.
असं येण्याने करू नका.
काय चोर आहेत काय आपण? हा
तुमचे तीन प्लेट झाले.
हा सांगा
हा चोर आहेत का आम्ही?
रेकॉर्ड कशाला करायला लागला?
रेकॉर्ड कशाला करलात म्हणजे? मी हे पत्रकार ह्याला टाकून देतोय का करलात म्हणजे?
रेकॉर्ड करायचं काय म्हणजे?
आम्ही चोर आहेत का?
मग कसा रेट लावला तुम्ही सांगा. मी सांगतो तुमचा रेट कसं सांगा मला.
हा हा हा
ना सांगा मला आता तुमचा बिल सांगा. तुम्ही कसा वडापाव खाणार सांगा.
लय झालं, पंधरा वीस रुपये झालं
हो,
अहो काय अहो बोलताय?
वडापाव.
पंधरा वीस रुपये कुठं बी आहे बाया, कुठं बी आहे पंधरा वीस.
हा पुऱ्या अहो माझं हॉटेल आहे, माझं हॉटेल माझं हॉटेल आहे
यांचा
दहा रुपयाला येतच नाही वडापाव.
शिक्रापूरला.
दहा रुपयाला आहे का?
काय
आगाव लावा म्हणतो मी.
तुम्ही रस्त्याच्या पेक्षा दहा रुपये
दहा रुपयाला वडापाव असतो काय? एक मिनिट ऐका.
रेकॉर्ड नाही बंद करायचं.
हा देऊ नका पैसे, जा
तुम्ही आम्हाला व्यवस्थित
नाही नाही, आमचे तीनशे रुपये नाही. आम्ही तुमच्या इथे भांडे धुणे करून राहतो, आमची कॅपॅसिटी नाही मावशी.
मावशी, माझं स्वतःच हॉटेल आहे, रोज पाचशे वडापाव विकतेत. आमचं हॉटेल आहे माझं स्वतःच.
जावा चला.
ठेव का ते वडापाव नाही काय नाही, ते पाच रुपयाची नोट द्या.
दिले की आता तीनशे दिले की असं काय अजून तरी दोनशे म्हणले की आता तुम्ही म्हणले दोनशे रुपये बिल घ्या.
ठेव का, आणि आम्ही खालो किती तिथं सगळे तसं ठेवला वडे ठेवलं का नाही? असं कधीच करत जाऊ नये माणसानं मावशी.
आमचा दिवस खराब झाला आता हे दर्शन घ्यायचं काय.
दिले ना आता,
आणि आता आता आहे का हे सगळ्या
दिले ना आता तीनशे रुपये. दोनशे रुपये घेतले, खोटं बोलत नाही. दोनशे रुपये तोटा आहे. घ्या जावा जावा घ्या जावा जावा सगळं न्या जा.
असं करायचं नसते मावशी. भाव सांगितल्यावर तुम्ही भाव सांगायचं, कोणत्याच गरीबाला फसवायचं नाही तुम्ही आजपासून.
जरे हा जा.
तुम्हाला देवाच्या दारात धंदा करायला नीट करायचं तुम्ही धंदा दिले, पण असं करायचं नाही.
दिले ना आता. जाऊ दे, माझं कुठे तमुक जाते ना असं.
आमचं कुठं तरी तुम्ही हे करचाल.
काय बारा रुपये चोवीस रुपयाला
एकशे ऐंशी रुपये बारा वडापाव. हा ए ऐक आहे माझ्याकडे आहे, तिथं आणून दे मला. बारा रुपये पंधरा रुपये वडापाव धरलाय, की झाले एकशे ऐंशी.
तुमची बोलण्याची भाषा चेंज करा मॅडम.
ऐक की एकशे ऐंशी दोन.
मॅडम.
बघितलं या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं घडलेला आहे. एक परिवार देवदर्शनासाठी एका ठिकाणी गेलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या महिलेनं चारशे रुपयाला चार वडापाव लावलेले आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी दोघांमध्ये वादविवाद सुद्धा होताना दिसतोय. चारशे रुपयाला चार वडापाव कोणत्या जमान्यामध्ये मिळतात, कुठं मिळतात, ते का एकदम फाईव्ह स्टार हॉटेल आहे का? त्यामुळं ज्या कोणत्या हॉटेलमध्ये आपण जातोय किंवा जिथं कुठं खायला जातोय त्याची किंमत अगोदरच विचारली पाहिजे आणि मग ते खाल्ली पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं, नाहीतर मग अशा पद्धतीचा वाद होतोय. आता हा जो व्हिडिओ आहे तो नेमका कुठला आहे, काय आहे हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजू शकलेलं नाही. ज्या व्यक्तीनं तो व्हिडिओ टाकला आहे यूट्यूब चॅनलवर त्या व्यक्तीला सुद्धा तो व्हिडिओ कुठून तरी आला आहे, पण मात्र कोणी शूट केला आहे, कुठला आहे, काहीही माहिती मिळालेली नाही. त्या व्यक्तीनं सांगितलं आहे की फक्त लोकांपर्यंत जनजागृती व्हावी, कुठली वस्तू घेताना, गोष्ट घेताना त्याचा भाव अगोदर समजून घेतला पाहिजे, लोकांची फसवणूक झाली नाही पाहिजे. नाहीतर मग चला वडापाव काय दहा पाच रुपयाला असेल, वीस रुपयाला असेल असं म्हणून लोक खायला जातात, पण मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर ते समोरची व्यक्ती जर म्हणली नाही पाचशे रुपये वडापाव आहे, मग कशी तुमची फजिती होते. त्याच पद्धतीची फजिती या व्हिडिओमध्ये झालेली आहे. त्यामुळं इथून पुढं कोणतीही वस्तू घेताना किंवा खायला जाताना त्याचा आधी भाव करा, केवढ्याला आहे, काय आहे, परवडत असेल तर घ्या, नाही तर त्या ठिकाणी त्याचा नाद सोडून द्या. अशी माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळते. पण आता ज्या पद्धतीने त्या व्हिडिओमध्ये बोललं जातं आहे ती भाषा नेमकी कुठली आहे, काय आहे, कुठली असू शकते, तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये सोशल मीडियावर जे काही घडतंय त्याच्यामधून लोक कसे सतर्क होतील, सावध होतील हे सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.